नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार चोवीस रोजी परभणीपासून पंधरा किलोमीटर अंतरावर असलेले ताडपांगरी गावामध्ये सायंकाळच्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक काढण्यात आली होती. परंतु काही समाजकंटकांनी मिरवणुकीवर दगडफेक करून महिला पुरुषांना दगडाने व काठ्याने लाट मारहाण करून मिरव मिरवणूक अडवण्यात आली. पोलिसांवरही दगडफेक करण्यात आली. या घटनेचा निषेधार्थ दरम्यान सकाळी अकरा वाजता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मराठवाडा प्रदेशाध्यक्ष पंडितराव टोमके यांच्या प्रमुख उपस्थितीत पंचशील ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला होता. सायंकाळी मिरवणुकीच्या वेळेस गावातील गावगुंडांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणुकीवर हल्ला करून मिरवणूक अडवली होती. याच अनुषंगाने दिनांक एकोणतीस चार दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीचे प्रमुख नेते मंडळी ताडपांगरेला भेट देऊन पीडिताचे सांत्वन केले. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ आठवले गटाचे महाराष्ट्र उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ भालेराव तसेच रिपब्लिकन सेना महाराष्ट्र उपाध्यक्ष यशवंत भालेराव यांनीही आपले कार्यकर्त्यासहित भेट देऊन गावातील भीमसैनिकांना भेटून त्यांना शांत करून झालेल्या अन्यायाचा निषेध केला.
बंधू भगिनी, ह्या गावचे स्थानिक आणि या जिल्ह्याचे नेते पंडित टोमके, किशन तुपसुंदर, बंधूंनो, काल जे झालं ते अत्यंत वाईट घटना घडली. पंच्याहत्तर वर्ष स्वातंत्र्यानंतरही जो या देशाच्या घटनेचा बाप आहे त्यांच्या त्याच्या मिरवणुकीवर हल्ला होतो. जी गरीब माणसं आहेत, जे दलित आहेत, जे सत्तेपासनं, संपत्तीपासनं, शेतीपासनं वंचित आहे, त्यांच्यावर अंधार करून मारल्या जातं. ही अत्यंत घृणास्पद व निंदनीय घटना आहे. त्या घटनेचा मी सर्वप्रथम निषेध करतो. मला एवढं म्हणायचं आहे की जेव्हा पन्नास लोकांनी मार खाल्ला तेव्हा आठच लोक दाखवणं ही आपल्याकडून थोडी त्रुटी राहिली. जर पन्नास लोकांना मार लागलाय हे जर तुम्ही दाखवलं असतं, कायद्यानं त्याचं उग्र स्वरूप घेतलं असतं, धारण केलं असतं. परंतु तुम्ही भीतीपोटी म्हणा किंवा लज्जेपोटी म्हणा, तुम्ही तुमचे नावं सांगितले नाहीत. बरं, जे जे घडलं ते घडू द्या. तर मला असं म्हणायचं आहे की आता तुम तुमची काय अपेक्षा आहे?
आम्ही तर तुमच्यातलेच आहेत, तुमच्यातले बोलके माणसं आहेत आम्ही, आम्ही तुमच्यापेक्षा वेगळे नाहीत. तुम्ही आज जात्यात आहे तर आम्ही त्या त्या खालच्या बाजूला आहे. तुम्ही भरडले गेलात, आम्ही त्या सुपामध्ये आहेत. एवढाच तुमच्यात आणि आमच्यात फरक आहे. तुमच्यावर जो हल्ला झाला तो आमच्यावर कधी होऊ शकतो. म्हातारी मरण्याचं मरण्याचं दुःख नाही, पण काळ सुखावतो. म्हातारी तर मरणारच आहे, परंतु तसाच कृती पुन्हा पुन्हा होऊ नये म्हणून इथली जी गावगुंड माणसं आहेत, जातीय तेढ निर्माण करणारे माणसं आहेत, मला इथं नाव नाव सांगता आलं कोणीतरी पोलिसनं सांगितलं माणिक आहे म्हणे कोणीतरी मोकिंद, असे जे मोकिंद, असे जे माणिक आहेत, असे जे गोविंद आहेत, त्यांना कायद्याने त्याचा जबर असा बडगा दाखवला पाहिजे. आणि ते बडगा दाखवण्यासाठी मी इथं आलेलो आहे. आताच माननीय आनंदराज आंबेडकर बाबासाहेबांचे नातू यांचा फोन आला होता. ते निवडणुकीमध्ये व्यस्त आहेत, म्हणून त्यांचं लक्ष तुमच्याकडे आहे. राजकीय अभिनिवेश सोडून मी बोलत आहे. मी ज्या पक्षात काम करतो त्या पक्षाचे नेते रामदास आठवले आहेत. टोमके ज्या पक्षात काम करतात त्या पक्षाचे नेते राजेंद्र गवई आहेत. भैयासाहेब जे करत पक्षात काम करतात ते आनंदराज आंबेडकरचे नेतृत्व करतात. समाज म्हणून आम्ही सर्वजण तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला आज दुःख सोसावं लागलं, त्या दुःखामध्ये सामील होण्यासारखं नाही, पण त्या दुःखाची झळ, इजा आणि आत्मक्लेश आम्हाला झालेला आहे, एवढं इथं मी सांगतो. आता तुमची रजा घेतो. मला तुमच्याकडून हे ऐकायला आवडेल की आम्ही काय करावं, आम्ही काय केलं म्हणजे तुमचं समाधान होईल. मी आता पोलिसला सांगितलं की सर्व महिला उपाशी आहेत, त्या घरामध्ये पेटल्या नसतात. हे जे चुलीनं पेटण्याचं पाप आहे त्यांच्याकडून घडलेलं आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याच्या राज्यामध्ये अशा प्रकारचा जर अत्याचार होत असतील ते अत्यंत वाईट घटना आहे. त्या घटनेचा मी सुरुवातीला निषेध केला. आपण सर्व ह्या कुठल्या ना कुठल्या निमित्तानं मला भेटलात, त्या भेटीबद्दल मला आनंद जरूर आहे, पण दुःख आहे की अशा भोळ्या बाबड्या माणसांना गावगुंडांनी मारलं. त्याच्यावर कायदा त्याची कृती करेलच, तरी पण तुम्ही समाज म्हणून एक संघ राहिलं पाहिजे आणि संघटित राहून जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला कुणी उद्या कुणी मारणार नाही. आपले पाच जण पाच बाजूला जातात, ही अत्यंत वाईट घटना आहे, वाईट गोष्ट आहे. तुम्ही एक नेता निवडा, त्याच्या पाठीमागं आपला झेंडा ठरलेला आहे, आपला नेता ठरलेला आहे, आपला पक्ष ठरलेला आहे, मग बाजूला इकडे तिकडे जायचं कारण काय? असं जर संघटित राहिलात तर तुमच्यावर अन्याय होणार नाहीत असं मला वाटतं. आणि ह्याच्यापेक्षा मी आणखी काय जास्त बोलू. आपण सर्वांना भेटलो त्याबद्दल मला खरंच मनातून वाईट वाटलं. मी रडलो इथं.
जयंतीवर जो भ्याड हल्ला झालेला आहे त्या हल्ल्याचा मी रिपब्लिकन सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. रात्री ज्यावेळेस हल्ला झाला त्याच वेळेस ही घटना मला समजली. मी पंडित टोमकेंना बोललो, मी धम्मांना बोललो, मी एस पींना बोललो, त्या बंद खडकेला बोललो, ज्याच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडली असं आम्ही मानतो. पोलीस प्रशासनाला माहीत होतं की या गावामध्ये वातावरण बिघडलेलं आहे, या गावाची सामाजिक परिस्थिती थोडीशी नाजूक झालेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये बाबासाहेबांच्या जयंतीच्या मिरवणुकीवर जयंतीमध्ये काही होऊ शकतं हे प्रशासनाला त्यांच्या सूत्राकडून माहिती होती. तरी पण प्रशासनानं इथं बंदोबस्त का दिला नाही? जाणीवपूर्वक इथं मला सांगितलं गेलं की आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये नऊ जयंत्या होत्या म्हणून आम्ही सगळीकडे प्रशासन वाट लावून दिलं होतं. मग तिथं जयंतीच्या मिरवणुकीवर हल्ला होत असताना पोलीस बघ पोलिसांनी बघायची भूमिका का घेतली? त्यांनी का लोकांना अडवलं नाही? त्यांनी का बंदोबस्त भागून घेतला नाही? त्यांनी जर बंदोबस्त भागून घेतला असता तर ही घटना घडली नसती, लोकांच्या मालमत्तेचं नुकसान झालं नसतं, बाबासाहेबांच्या पुतळ्या फोटोची विटंबना झाली नसती. आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाला जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणच्या मंडळीच्या म्हणण्यानुसार आम्ही शासनाकडे मागणी करतो की बंदोबस्ताला असणारे ज्या ठिकाणी पोलीस फोर्स होता या ठिकाणचा पी आय जो की अतिशय निर्बुद्ध, स्वतःला कमी न समजता तुम्ही सोब तुमच्यासोबत पूर्ण जिल्हा आहे, पूर्ण जिल्ह्याचे सामाजिक चळवळीत काम करणारे सगळे नेते आहेत. या ठिकाणी आमचे बंधू डॉक्टर भालेराव साहेब तब्येत बरी नसतानाही आलेत. सकाळी त्यांनी एक जयंती केली, मी एक जयंती केली आणि आम्ही जयंती करून आम्ही इकडे निघालो दोघं मिळून. म्हणून अशा प्रकरणामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहोत. या ठिकाणच्या कार्यकर्त्यांनी, पंडित टोंपे तुम्ही सिनियर आहात, चळवळीमध्ये काम केलेलं आहे, तुम्ही रामभाऊ, तुम्ही सगळ्यांनी या समाजाला सोबत घेऊन समाजाला हिंमत दिली पाहिजे. रात्री तुम्ही रात्री मी येणार होतो मी रात्री, पण विसर्जन झालं म्हणल्यावर मी आलो नाही. विसर्जन झालं नसतं तर मी या ठिकाणी आलो असतो रात्री. जसं दोन वर्षापूर्वी नैकुट्याला झालं होतं, अशीच सप्त्याच्या पंक्ती मध्ये अशी आम्ही मिरवणूक पुढे नेली नाही आणि पोलीस प्रशासनानं मिरवणुकीची विधिवत पूजा करून मग मिरवणूक विसर्जन केलं. म्हणून अशा गावगुंडाविरुद्ध जे की ज्याला ज्याला सगळ्या समाजाला आम्ही दोष देत नाहीत, प्रत्येक गावामध्ये असे गावगुंड असतात, असे नासके लोक असतात जे समाजाचं सामाजिक बांधिलकी बिघडणारे असतात. कुठंतरी स्वतःचा स्वतःचा राग, स्वतःचा स्वतःचा अहंकार समाजावर काढतात आणि अशा प्रसंगामध्ये गालबोट लावण्याचं काम करतात आणि गावाची सामाजिक घडी फिसकटण्याचं काम करतात. म्हणून या ठिकाणच्या माझ्या सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे की आपल्याकडून कुठल्याही प्रकारे सामाजिक बांधिलकी बिघडू नये, आपल्याकडून कुठलाही अतिरेक होऊ नये. झालेला प्रकार अतिशय निंदनीय आहे, त्याचं समर्थन कोणीच करणार नाही आणि त्याचं त्याच्या त्याच्यासाठी कुणीही तुमच्यासोबत तुमच्या आम्ही तुमच्यासोबत येण्यास तयार आहोत. म्हणून झालेल्या नुकसानाची भरपाई करण्यासाठी इथं हे या तालुक्यात काम करणारे नेते आहेत, यांनी तहसीलदारकडे बसावं, तहसीलदारला रीतसर पत्र द्या आणि नुकसान भरपाईची मागणी करा. त्या झालेल्या नुकसानाची तुम्हाला नुकसान भरपाई भेटून जाईल. राहिला प्रश्न, जी जी गाडी जळाली त्यांचा इन्शुरन्स आहे, त्यांचा इन्शुरन्स दाखल करा, इन्शुरन्स त्यांना गाडीची पूर्ण किंमत भेटून जाईल. दुसरा प्रश्न असा आहे की मी आता एफ I R बघितला, एफ I आरमध्ये तीनदा लागलेला आहे. त्या तीनदाच्या अनुषंगानं जे जे जखमी लोक आहेत, जेवढे जखमी लोक आहेत, जे रात्री गेले ते आता जाऊन मेडिकल करा, मेडिकल करून जखमीचं पद एम एस पत्र घ्या. ह्या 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 रात्रीच्या घटनेचा संदर्भ देऊन ते सगळे त्याच्यामध्ये सहभागी होतील, ते सगळे या घटनेचे साक्षीदार होतील आणि जे ज्यानं कुणाही घटना केलेली आहे तर त्याच्यावर कठोर कारवाई होईल. अशी अशी आपण सगळे मिळून आपण प्रशासनावर दबाव आणू आणि जे काही झाले घटना घडली त्याच्यासाठी सगळ्यांनी शांततेचं सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी नम्र आवाहन करतो आणि मी माझी रजा घेतो. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
वतीनं भैयासाहेब भालेराव यांनी या आमच्या गावच्या <clears throat> सर्व नागरिकांची अश्रू पुसण्याचं काम केलं. परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो की मी मिरवणुकीचं विसर्जन काल आम्ही रात्री केलं नव्हतं. मिरवणुकीचं विसर्जन आज आम्ही अकरा बारा एक वा एक वाजता पी एस आयच्या हस्ते केलेलं आहे. जोपर्यंत गुन्हा दाखल झाला नाही, जोपर्यंत आरोपी अटक झाली नाही, तोपर्यंत आम्ही मिरवणूक विसर्जन केली नाही. आणि आमची एवढी तयारी होती की आज मिरवणूक काढण्याची. आजच्या तारखेला आम्ही सकाळी पी एस आयला आम्ही परवानगी मागितली की आज आम्ही मिरवणूक काढेल तर आम्हाला परवानगी द्या, पण त्या पी एस आयनं परवानगी न दिल्यामुळं आजची मिरवणूक ही स्थगित झालेली आहे आणि आज आम्ही विसर्जन केलेलं आहे. काल विसर्जन केलं नव्हतं. यानंतर रिपब्लिकन पक्षाचे जिल्हाध्यक्ष नारायण वाघमारे यांना विनंती करून त्यांनी दोन शब्द मांडा.
कार्यक्रमानिमित्त मी या गावामध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम माझ्या हस्ते झाला आणि मी ज्यावेळेस या गावातून प्रस्थान करीत असताना पोलीस प्रशासनाची गाडी या ठिकाणी आली आणि मी त्यांनासुद्धा विनंती केली की बाबा तुमचा जो बंदोबस्त आहे तो बंदोबस्त आपण वाढवावा, कारण काही दिवसापूर्वी त्या गावामध्ये प्रकरण प्रकरणाची घटना घडली होती. आज त्या घटनेतून कुठल्या प्रकारे पुढील जयंतीमध्ये अनुचित प्रकार घडू नये हे पण मी विनंती केली.
हा साहेब, हॅलो, नाही आता निघतोय दोन मिनिटात.
प्रशासनाने सांगितलं की बाबा आम्ही पूर्ण बंदोबस्त करू, पण जो रात्री घटना घडली ती फार घटना निंदनीय आहे.
बरं येतो ठाण्यावर. हो आले साहेब, हो सुशील कांबळे बोललं मला, झाले बोलणं माझं, येतो मी. हो येतो येतो येतो, डॉक्टर साहेबांनी घेऊन येतो.
टोंके साहेबांनी मला आठ वाजून तीस मिनिटांनी मला फोन केला आणि मी लगेच प्रशासनास परभणी पोलीस अधीक्षक परदेशी साहेब व तसेच परभणीचे ज्येष्ठ नेते डी एन दाभाडेजी, आशिष वाकुडे यांच्याशी तात्काळ मी संपर्क करून या गावामध्ये जास्त लवकरात लवकर पोलीस प्रोटेक्शन कसं जाईल आणि या माझ्या दलित बांधवांना पोलीस प्रोटेक्शन कसं मिळेल याची मी तात्काळ दखल घेतली.
हो हो
आणि टोमके साहेबांनी लगेच मला नऊ वाजून पाच मिनिटांनी एस पी साहेबांनी पोलीस प्रोटेक्शन भेटलं, तुम्ही कुठल्याही प्रकारे आता चिंता करण्याची गरज नाही. त्याचवेळी आमच्या परभणी जिल्ह्याचे उपाध्यक्ष भगवान वाघमारे हे पण, भगवान वावळे हे पण या ठिकाणी स्वतःची गाडी घेऊन उपस्थित झाले. कारण जर पोलीस प्रशासनाकडे तक्रार द्यायची असेल तर या ठिकाणी कुठल्या प्रकारे वाहनाची व्यवस्था होणार नाही, अशा प्रकारे मी त्यांचं माझं बोलणं झालं आणि त्यांनी तात्काळ इथं या गावामध्ये येऊन सर्वांशी चर्चा केली.
विश्वनाथराव निघालो आम्ही पाच मिनिटात निघालो निघालो पाच मिनिटात.
आणि मी असे म्हणेन परभणी जिल्हा रिपब्लिकन पक्षाचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं की जास्तीत जास्त आरोपींनाही शिक्षा व्हावी, अशी कडक शिक्षा व्हावी की याच्यानंतर कुठल्याही गावामध्ये व कुठल्याही जयंतीमध्ये बौद्ध समाजावर अन्याय होणार नाही.
हा बोला ना विश्वनाथराव. हो विश्वनाथराव बोला की. हॅलो हॅलो, अरे निघालो म्हणलं, पाच मिनिटात निघालो.
जर अन्याय झाला तर रिपब्लिकन पक्ष या मादरचोद लोकांना सुधरशे सोडणार नाही. कारण आमच्या लेकरा बाळांना तुम्ही अडवता, हा काय तुम्हाला अधिकार आहे? या देशामध्ये राज्यघटना आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली.
निघालो म्हणलं आम्ही, निघालो. हो निघालो निघालो. हो थांबा जरा.
तुम्हाला आरक्षण पाहिजेत, तुम्हाला सर्व गोष्टी पाहिजे राज्यघटनेवर, आणि राज्यघटनाकर्त्याच्या मिरवणुकीमध्ये तुम्ही दगडफेक करता, ही फार गोष्ट निंदनीय गोष्ट आहे.
हो हो आलो आलो आलो, लवकर निघालो.
म्हणून मी जाहीर प्रकारे या गोष्टीचा निषेध करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा parbhani news.